आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख 3 आरोपींपैकी एक असलेला कृष्णा आंधळे अद्यापही बेपत्ता आहे. कृष्णा आंधळेबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी शंका व्यक्त केली. जेव्हा विषय त्यांच्या अंगलट येतो तेव्हा तो माणूस कधीच सापडत नाही, असे सूचक विधान आमदार क्षीरसागर यांनी केलंय. मुंबईत माध्यमांशी बोलताना आमदार संदीप क्षीरसागर म्हणाले, मला वाटत नाही की जो व्यक्ती राहिला आहे तो सापडणार नाही. आपण त्या भागातील सुरुवातीची समीकरणे बघतो. जेव्हा एखादा विषय त्यांच्या अंगलट येतो तो माणूस आधी सापडत नाही असं दिसतं. मला वाटत नाही हा माणूस सापडेल, जे काही झालं असेल त्याच्यासोबत, असे म्हणत आमदार संदीप क्षीरसागर यांनी आरोपी कृष्णा आंधळेबद्दल शंका व्यक्त केली. मी अजित पवारांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. चुकीची गोष्ट झाली तर ती अजित पवारांना पटत नाही. आमदारांनी विधानसभेत मुद्दा मांडल्यावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलले, पोलीस अधीक्षकांची बदली झाली आणि जी काही कारवाई तिथे होतीये, पण मास्टरमाइंड वाल्मिक कराडचा मुद्दा आला की त्याला VIP treatment दिली जाते, असा आरोप संदीप क्षीरसागर यांनी केला. संदीप क्षीरसागर म्हणाले, 28 तारखेला मी सभागृहात बोललो होतो की मास्टरमाइंडला अटक झाली नाही तर बीड जिल्ह्यातील लोक मोर्चा काढणार. 1 लाखापेक्षा जास्त लोक तिथे जमले होते. माझं अजून एक म्हणणं आहे की हा गुन्हा दाखल करण्यात 10 ते 12 तास उशीर झाला. या 10 ते 12 तासात तिथले पोलीस अधीक्षक, पोलीस उपाधीक्षक, त्या पोलीस ठाण्यातील अधिकारी यांना कोणी फोन केले आणि गुन्हा दाखल करण्यास उशीर केला हे CDR रिपोर्टमधून कळणार आहे. ही सर्व माहिती घेऊन नक्कीच धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागेल, असे विधान संदीप क्षीरसागर यांनी केले. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.